मागील काही काळा कालावधीत दुधाचे दर हे खूप पडल्याने मला सोलापूर मार्केट जवळ असल्यामुळे मी माझे गाईचे आणि म्हशीचे दूध हॉटेलला आणि वरव्याला घातल्यामुळे मला डेअरीपेक्षा इकडे जास्त नफा मिळत असल्याने मला ह्या व्यवसायाला जास्त फायदा आणि चालना मिळू लागली. नमस्कार, माझे नाव अमर साधू वाघमोडे, राहणार पाथरी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. सुरुवातीला मी माझ्या शिक्षणाकडून ह्या व्यवसायाकडे वळलो. पहिल्या वडिलांच्या दोन गायी होत्या. त्या गायींपासून मी सांगोला बाजारातून दोन हजार सतराला दोन गायी आणल्या. आज माझ्या गोठ्यात दहा मोठ्या गायी आणि आठ कालवडी तयार आहेत. माझ्या दैनंदिन कामाची सुरुवात ही सकाळी सहा वाजल्यापासून होते. पहिला आम्ही मुक्त संचार गोठ्यातील गायी ही बंदिस्त गोठ्यात घेतो आणि त्यांना चारा देतो. मग हिंदुस्तान फीडचे इंद्रनील पशुखाद्य देतो. ते इंद्रनील पशुखाद्य हे दुधाच्या प्रमाणाप्रमाणे देतो आणि नंतर धारा काढल्या जातात आणि हे शेड्यूल संध्याकाळी सात वाजता चालू. मागील काही काळा कालावधीत दुधाचे दर हे खूप पडल्याने मला सोलापूर मार्केट जवळ असल्यामुळे मी माझे गाईचे आणि म्हशीचे दूध हॉटेलला आणि वरव्याला घातल्यामुळे मला डेअरीपेक्षा इकडे जास्त नफा मिळत असल्याने मला ह्या व्यवसायाला जास्त फायदा आणि चालना मिळू लागली. गेल्या वर्षी माझ्या भागात खूपच दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळात वैरण कशी गोळा करायची हा एक महत्त्वाचा प्रश्न माझ्यासमोर उभा होता. माझ्या भागातील जेवढा सुका चारा होता तेवढा मी व्यवस्थित गोळा करून ठेवला आणि जेव्हा माझ्यात हिरवी वैरण होती तेव्हा मी गायींना वर्षभर पुरावा असा मुरघास आणि सुका चारा गोळा करून ठेवला. सुरुवातीला माझ्याकडे मुक्त संचार गोठा नव्हता आणि मला management ही माहीत नव्हती, त्यामुळे माझ्या गायी आजारी पडायच्या आणि मला यातून आर्थिक नुकसान खूप व्हायचे. मग हिंदुस्तान cattle फीडचे डॉक्टरांशी माझे भेट झाली. मग त्यांनी मला management शिकवली आणि त्यातून माझा हा धंदा सक्सेसफुल करू शकलो. हिंदुस्तान फीडचे इंद्रनील सुग्रास वापरल्यामुळे माझ्या गायींच्या तब्येतीत सुधारणा झाली आणि दुधाचे प्रमाण सातत्याने राहिले, गुरांचे फॅट एस एन एफ प्रमाण वाढले आणि गायी वेळेत माझावर आले आणि दोन येतातील अंतर कमी झाला. गायी माझ्या निरोगी राहिली. सुरुवातीला माझ्या लहान कारवडींना मी माझ्या गोठ्यात हिंदुस्तान cattle फीडचे स्टार्टर पशुखाद्य दिल्याने माझ्या कारवडी खूप जोमाने वाढू लागल्या. दोन नंबरला गोवर हे दिले आणि तीन नंबरला टिप्पर पशुखाद्य दिल्याने माझ्या कारवडी जलद गतीने तयार झाल्या. मी इतर दूध उत्पादकांना सांगू इच्छितो की त्यांनी चांगल्या जातीचा चारा तयार करून आणि आपल्या गायींकडे व्यवस्थित लक्ष देऊन या व्यवसाय सक्सेसफुल करू शकता.